नमस्कार. भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या आपणा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. खरं तर हा दिवस प्रत्येकच भारतीयासाठी खूप खास आहे आणि आजचाच हा दिवस Niraamay परिवारासाठी देखील खास आहे, कारण तुम्ही आम्ही मिळून घेतलेला संकल्प नाशिकमध्ये सेंटर सुरू व्हावं हा देखील पूर्णत्वास जातोय.
मी खूप साऱ्या Treatment घेतल्यात बाळ होण्यासाठी. 14 वर्षानंतर मला मुलगा झाला आहे, ते Niraamay Wellness Center.
किती छान.
मला ढेकर यायचे सतत. Niraamay Wellness सेंटरची मी Treatment घेतली मॅडम. मी ते एक सुरुवात केली आणि असा चमत्कार झाला की त्या दिवसापासून मला एक ढेकर नाही आला.
या दोघांची महाराष्ट्रात 4-5 ठिकाणी सेंटर्स आहे. पुणे आहे, मुंबई आहे, कोल्हापूर आहे आणि बहुतेक मी त्यांना विनंती करतो की लोक नाशिकलाही सुरू करा, म्हणजे नाशिकच्या रुग्णांचा फायदा होईल.
नाशिकला केलं तुम्ही तर फार Treatment चं केलं तर फार छान होईल <laughs> सगळ्यांसाठी म्हणजे.
<laughs> नाशिकला केंद्र व्हावं अशी आमची पण इच्छा आहे. आज आपण संकल्प करूया, चला. <laughs> कालावधी काय ठरवूया सांगा, की ह्याच्या आत नाशिकमध्ये सेंटर सुरू होईल असं. 15 ऑगस्ट, की 15 ऑगस्ट पर्यंत नाशिकमध्ये आपलं सेंटर सुरू झालेलं असेल. हा, आपण सगळे मिळून युनिव्हर्सकडे मागितलंय हा आज हे. सो युनिव्हर्स ते पूर्ण करणार आहे. 18 जुलै रोजी गोगटे इलेक्ट्रोसिस्टीमच्या सहकार्याने जो seminar नाशिकमध्ये झाला, आपलं आरोग्य आपलं नाशिक, यामध्ये तुम्ही सगळ्यांनी जो आग्रह केलात आणि त्या आग्रहास्तव आपण सर्वांनी मिळून एक संकल्प केला की 15 ऑगस्टपर्यंत नाशिकमध्ये निरामयचं सेंटर सुरू झालं पाहिजे. आणि युनिव्हर्स देखील आपला प्रत्येक संकल्प पूर्ण करण्यासाठी काम करत असतो. त्यानुसारच महात्मा नगरमध्ये आपल्याला उत्तम अशी जागा मिळाली देखील आणि तिथे आत्ता पेशंटना बसण्याची व्यवस्था, केबिनची व्यवस्था ह्या सगळ्या गोष्टी करण्याचं काम सुरू देखील झालंय. आता येत्या नवरात्रीमध्ये तिथे सेंटर सुरू होईल. तुमच्याच प्रेमामुळे आणि तुमच्याच मागणीमुळे हे घडतंय, त्यामुळे तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. कुठल्याही नवीन गोष्टीची सुरुवात आपण पूजा करून करतो, त्यामुळे क्लिनिकचं काम पूर्ण झालं की तिथेही आपण पूजा करणार आहोत आणि तिथे तुमची उपस्थिती प्रार्थनीय आहे. तुम्हाला आमंत्रण येईलच आणि मग भेटू आपण आपल्या नाशिकच्या क्लिनिकमध्ये. धन्यवाद.